नमस्कार मित्रांनो, स्पिती व्हॅली सिरीजच्या आजच्या भागामध्ये आपण प्रवास करणार आहोत भारतातील सर्वात धोकादायक रस्त्यांपैकी एक मानला जाणाऱ्या किन्नौरमधील NH5 रस्त्याच्या या मार्गावर. यात नागमोडी वळणं, खडकाळ रस्त्यावरून जाताना प्रत्येक वळणावर भीती आणि सौंदर्य या दोन्ही गोष्टींचा अनोखा असा संगम बघायला मिळतो. आणि या धडकी भरवणाऱ्या प्रवासात आपण भेट देखील देणार आहोत तरांडा माता मंदिराला, जिथे आजही हजारो लोक श्रद्धेने माथा टेकतात. चला तर मग सज्ज व्हा स्पिती व्हॅलीच्या या सिरीजचा अनुभव घेण्यासाठी आणि या प्रवासाचा साक्षीदार होण्यासाठी. शिमल्याच्या हॉटेलमधून चेकआउट करून आपण ISBT शिमलाला पोहोचलो, जिथून आपली हॉस्टेलची बस निघणार होती स्पिती व्हॅलीच्या या सुंदर प्रवासासाठी. तर शुभ सकाळ मित्रांनो. आणि शिमलामधला आपला एक दिवसाचा स्टे संपला. इथून पुढे आपली ॲक्च्युअल स्पिती व्हॅलीची जी ट्रिप आहे ती आपण आता चालू करतोय. सकाळी सकाळी बस आहे आपली आणि त्या बसमध्ये आता एवढं सगळं सामान लोड करायचं आहे आणि जायचं आहे. बघू, आजचा दिवस रामपूरला जाणार आहे आणि एक त्रांदा टेम्पल म्हणून आहे, ते स्पॉट कव्हर करायचे आहे. तर बघू आजचा दिवस कसा जातो. फुल डे ट्रॅव्हल आहे आज, हेक्टिक डे आहे गाईज.
थर्मस घालून निघालं, बघूया काय थंडी आहे.
बघू आता हॉस्टेलची बस. सोनम आमचा टूर गाईड. हाय सोनम. फेल.
And this is called experience.
हॉस्टेलच्या झो ट्रिपच्या अंडर आपण ही ट्रिप काढली होती आणि 16 जणांचा आपला ग्रुप होता. आणि या टेम्पो ट्रॅव्हलरने आपला आता हा स्पिती व्हॅलीचा सुंदर प्रवास फायनली सुरू झाला होता. Shubham homestay and dhaba. View बघू इथून काय आहे. इथले जे कुत्रे पण होते ते पण तुम्ही बघू शकता की आपल्या शहरातल्या कुत्र्यांपेक्षा थोडे वेगळेच होते. त्यांना फर देखील जास्त होतं, कारण इकडे थंडी जास्त असते त्या हिशोबाने. आणि असे कुत्रे आपल्याला ठिकठिकाणी इथे हिमाचलमध्ये बघायला मिळतात. हा रस्ता बराच नागमोडी होता, पण सुंदर देखील होता. एका वळणावर आपल्याला झाडांची सावली दिसते, दुसऱ्यावर आपल्याला खोल दऱ्या दिसतात. गाडी हळूहळू जशी पुढे जाते आणि दोन्ही बाजूंना झाडं आपली जशी काही स्वागतच करतात. प्रवास करत असताना निसर्गाच्या कुशीत कुठेतरी आम्ही हरवून गेलो होतो असंच वाटत होतं क्षणोक्षणी. इतका सुंदर हा प्रवास होता.
आपला जो स्पिती व्हॅलीचा प्रवास आहे तो बराच मोठा आणि हेक्टिक होता आणि त्यामुळे थोड्या वेळातच आपण लंचसाठी थांबलो. पण ज्या हॉटेलमध्ये लंचसाठी थांबलो तिथले हे सीन्स आणि त्या रेस्टॉरंटमधून हा असा व्ह्यू आहे. हिमाचलचं सौंदर्य अनमॅचेबल आहे, आपण कशासोबत कम्पेअर नाही करू शकत. चेकपोस्ट आहे इथे. भारताच्या हिमाचल प्रदेशमधल्या एक खूप आपण म्हणू शकतो बकेट लिस्टमधला हा स्पॉट आहे. खूपच डेंजरस स्पॉट आहे बघितलं तर तुम्ही. याचा ड्रोन फुटेज पण आपल्या व्हिडिओमध्ये असेलच. तर हा जो स्पॉट आहे की असं एक दगडांच्या मधून टनल केलेला आहे आणि त्याच्यातून हा सगळा रस्ता आहे. तुम्ही बघाल आता या व्हिडिओमध्ये. हा डोंगराचा पूर्ण एक भाग आहे आणि मधून इथे कोरलेला आहे हा. याच्यातून पण जाऊच आपण. इथे ऑलरेडी पोरांचं फोटोशूट चालू आहे इथे. टनल क्रॉस करून असं वेगळ्या जगात गेल्यासारखं वाटतंय. यो गाईज, झालं फोटोशूट?
कसं झालं ड्रोन व्हिडिओ?
मस्त. किन्नौर गेट म्हणून देखील ओळख असणाऱ्या याच महामार्गाचं आता आपण बघणार आहोत थोडं ड्रोन फुटेज. या रोडवर चालणं किंवा व्हिडिओ काढणं धोकादायक, कारण वळणं आहेत आणि गाडी कधी येते कळत नाही. पण व्हिडिओ काढण्याचा मोह काही आपला आवरला नाही. सगळ्या गोष्टी कन्सिडर करूनच व्हिडिओ काढलेला आहे. त्यामुळे तुम्ही देखील काळजीपूर्वक जर का इथे गेलात तर व्हिडिओज वगैरे फोटोज लक्ष देऊन शूट करा.
यानंतर आपण मार्गस्थ झालो होतो तरांडा माता मंदिराचं दर्शन घेण्यासाठी. त्या मंदिराचं काय महत्त्व आहे, काय इतिहास आहे, ते देखील आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणारच आहोत. उंच अशा डोंगरांमध्ये खोल दऱ्यांच्या कडेला जिथे गाडी चालवताना देखील श्वास थांबतो, तिथेही माता ठाम उभी आहे. जणू रक्षण करणारी शक्ती स्वतःच डोंगरात प्रकट झाली आहे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. आपण आता जे तरांडा माताचं मंदिर बघितलं, तर असं मानलं जातं की 1962मध्ये जेव्हा इंडो चायना वॉर झालं, त्याच्यानंतर इथे रोड बनवायला सुरुवात केली, पण बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन जे आहे इंडियाची, तिला रोड बनवताच येत नव्हते आणि त्यामुळे इथले अधिकारी, इथल्या लोकांना प्रवास करता येत नव्हता, आर्मीलासुद्धा. तर त्याच्यानंतर इथला एक धार्मिक विचार असा आला की इथे तरांडा माताचं मंदिर बांधण्यात यावं आणि त्याच्यानंतर रोड बांधायचं काम करावं. आणि त्याच्यानंतर हे मंदिर बांधण्यात आलं आणि मग हे रोडचं जे काम आहे ते सगळं सुरळीत व्हायला लागलं आणि त्यामुळेच इथे या घाटामध्ये आपल्याला हे मंदिर, सुंदर मंदिर बघायला मिळतं. तरांडा माताचं दर्शन घेतल्यानंतर आता आपण पुढे मार्गस्थ झालो होतो चितकुलला पोचण्यासाठी. अंदाजे 6-6:30 ऑलरेडी वाजले होते, त्यामुळे चितकुलला पोचायला आम्हाला रात्रच होणार होती. रस्त्याने जात असताना आपल्याला असे सुंदर ब्रिज जे या दरीखोऱ्यांमध्ये बनवलेले आहेत आणि त्यासोबत गुडविल फ्लॅग उडताना देखील दिसत होते. हिमाचल प्रदेश हिमालयाच्या कुशीत वसलेला जलविद्युत उत्पादनासाठी भारतातील एक अग्रगण्य राज्य आहे. इथल्या प्रचंड हिमालयीन नद्या आणि उंच घाटांमुळे नैसर्गिक उताराचा उत्तम वापर करत जलविद्युत प्रकल्प बांधण्यात आलेले आहेत. हिमाचलमध्ये सतलज, बियास आणि रावी यासारख्या नद्या या क्षेत्राला ऊर्जा उत्पादनाचं केंद्र बनवतात. हिमाचलच्या या मध्ये मध्ये असणाऱ्या खडकाळ रोडवरून प्रवास करणं कोणत्याही साहसी खेळापेक्षा कमी नाही आहे. संध्याकाळ देखील झाली होती आणि सूर्याच्या सोनेरी किरणांनी इथले जे डोंगर आहेत ते सोनेरी सूर्यप्रकाशाने जणू काही न्हावून निघाले होते. त्यामुळे एक सुंदर असा सूर्यास्त देखील आपल्याला इथे अनुभवायला मिळाला. सकाळी 8 वाजता शिमल्यावरून चालू केलेला प्रवास आता फायनली संपत आला होता आणि सगळेच जण दमले होते, पण फायनली चितकुलला पोचलो होतो आम्ही.
तब्बल 13 तासाचा प्रवास करून पोचलो आपण झॉस्टेल चिटकुलला. भारताचं शेवटचं गाव म्हणून मानलं जातं आहे बहुतेक इंडिया तिबेट बॉर्डरवरचं. आणि थंडी पण बरीच आहे आता, बघू शकता हे प्रॉपर्टी. रूममध्ये चेक इन करू. खूप जास्त हेक्टिक प्रवास आहे. शिमल्यावरून आम्ही सकाळी 8ला निघालो होतो आणि जास्त लोक असल्यामुळे ब्रेक्स पण जास्त झाले, पण मिनिमम 8 तास तर तुम्हाला लागणारच आहे. जर तुम्ही शिमल्यावरून येत असाल तर 7 ते 8 तास तर कारने देखील लागतील. सो या गोष्टीचा विचार करून तुम्ही तुमच्या गोष्टी प्लॅन करा. आणि अशा प्रकारे किन्नौर मार्गे प्रवास करत आपण फायनली चितकुलला पोचलो होतो. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत चितकुल, जे इंडो तिबेटियन बॉर्डरवर वसलेलं एक छोटंसं आणि सुंदर असं गाव आहे, त्याचा संपूर्ण अनुभव. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमचे काही डाऊट्स असतील तर ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की ॲड करा आणि भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. जय हिंद, जय महाराष्ट्र.